किरस अड्याला होता बका सुरणी सरजा आणि माहिती आड्याला होता, होता किल्ले मचिंद्रगड बबलू आणि पलीकड होता हुर्ची रन मशीन सणी दोघात लड़त झाले निकाल गेला कॅमेऱ्याकडे कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हर न चालकपणा केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि या क्षेत्रात हार आणि जीत असते गडे क्रमांक सहा चा निकाल गडे क्रमांक सहा चा निकाल आहे तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी रेवान सिधनाथ प्रसन्न शेळक हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रेटरे या गाडीचा एक नंबर ला जयबेल गाडी मालकाच त्या वाटे बसलेला सनी ड्रायव्हर उरळीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन हार सुंदर असे गाडी पाले